नमस्ते दर्शक हो, आज दिनांक आहे 14 मे 2024. मागच्या वर्षीच्या 14 मेला आपण आपला केदार पूजा प्रवास हा चॅनल सुरू केला होता. आज आपल्या चॅनलचा पहिला वर्धापन दिन आहे आणि पहिला वर्धापन दिनानिमित्त आपल्या दर्शकांचे म्हणजेच तुमचे आभार मानण्यासाठी, तुमच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही हा छोटासा व्हिडिओ बनवत आहोत. आपला चॅनल सुरू केल्यानंतर आम्ही पहिला 1-1.5 महिना तर कोणताच व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला नव्हता, पण पहिल्या 1-1.5 महिन्यानंतर म्हणजे साधारण मागच्या वर्षीच्या जून महिन्याच्या सुमारास आम्ही सज्जनगडला गेलो होतो आणि सज्जनगडला जाताना आणि येताना आम्ही शूटिंग केलं होतं. आणि या सज्जनगडची संपूर्ण ट्रिप म्हणजे संपूर्ण सिरीज त्याची एक आपण प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्या सज्जनगडच्या व्हिडिओंपासून आपल्या चॅनलवरील व्हिडिओंचा श्री गणेशा आपण केलेला होता. त्यानंतर
आपण नंतर सज्जनगडनंतर पळसदेवची ट्रिप केली. त्याच्यामध्ये आपण 4-5 मंदिरं बघितली आणि आपल्याबरोबर आमचा महेश पण होता.
या पळसदेवची सुद्धा आपण एक सुंदर प्लेलिस्ट बनवलेली आहे. ही पळसदेवची जी मंदिरे असतात ती मंदिरं वर्षभर म्हणजे वर्षातले 8-10 महिने पाण्याखाली बुडलेली असतात आणि फक्त उन्हाळ्यामध्ये जेव्हा त्या उजनी धरणातलं पाणी कमी होतं त्याच वेळेला ती देवळं आपल्याला बघायला मिळतात. आणि आपल्या महेशला त्याची सगळी माहिती होती, त्यामुळे आम्ही आमची जी दुसरी ट्रिप केली होती ती पळसदेवची केलेली होती आणि त्या पळसदेवची सुद्धा प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे.
त्यानंतर आपण गाणगापूर अक्कलकोटची ट्रिप केली होती आणि आपल्याबरोबर भाटेकाका आणि चिन्मय पण होता.
हां, गाणगापूरच्या आणि अक्कलकोटच्या ट्रिपला आपल्याबरोबर भाटेकाका होते आणि चिन्मय गाडी चालवत होता, हे तुम्ही बघितलेलं असेल. जर ते गाणगापूर आणि अक्कलकोटचे व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर अवश्य बघा, कारण आपल्या गाणगापूर आणि अक्कलकोटच्या, विशेषतः अक्कलकोटच्या व्हिडिओमध्ये आपण अशी ठिकाणं दाखवलेली आहेत की शक्यतो यूट्यूबवरती तुम्हाला ती ठिकाणं बघायला मिळणार नाहीत. अशी ठिकाणं अक्कलकोटमधली आपण दाखवलेली आहेत. त्यामुळे आपल्या चॅनलवर जाऊन प्लेलिस्ट सेक्शनमध्ये जाऊन अक्कलकोट गाणगापूरची प्लेलिस्टसुद्धा अवश्य बघा, तुम्हाला पण ती प्लेलिस्ट खूप आवडेल.
त्यानंतर आम्ही गुजरातची ट्रिप केली होती. त्यामध्ये आम्ही Statue of Unity, Dwarka, Dwarka बेट आणि सोमनाथ ही सगळी मंदिरं बघितली होती आसपास.
ही गुजरातची सुद्धा आपण एक प्लेलिस्ट बनवलेली आहे. गुजरातच्या आपल्या प्लेलिस्टमध्ये आम्ही पुण्यातून निघाल्यापासून स्टॅच्यू ऑफ युनिटीला गेलो, तिथून द्वारकेला गेलो, बेट द्वारकेला गेलो, तिथून आम्ही सोमनाथला गेलो, सोमनाथवरनं येताना आम्ही कोस्टल गुजरात संपूर्ण केला आणि मग आम्ही पुण्याला परत आलो. हे सगळ्या संपूर्ण प्रवासाचे आमचे व्हिडिओ बनवलेले आहेत. सगळी जी ठिकाणं आम्ही ठिकाणं आणि मंदिरं, गुजरातमधली मंदिरं, गुजरातमधली प्राचीन मंदिरं आम्ही तिकडे बघितली आणि ती सगळी आम्ही दाखवलेली आहेत. आणि ती सगळे व्हिडिओ गुजरात नावाच्या आपल्या गुजरात दर्शन नावाच्या आपल्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहेत. ती पण जर तुम्ही गुजरातला जाणार असाल, गुजरातमध्ये जाण्याचा प्लॅन करत असाल किंवा अगदी जरी तुमचा प्लॅन नसेल तरी सुद्धा तुम्हाला गुजरात आणि गुजरातमधली ठिकाणं आणि मंदिरं बघायला आवडतील. त्यामुळे आमची गुजरातची सिरीज सुद्धा तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन अवश्य बघा, ही आपल्याला विनंती आहे.
नक्की. आम्ही त्यानंतर माढा, सोलापूर आणि तुळजापूरची ट्रिप केली होती. माढामध्ये काही मंदिरं बघितली, सोलापूरमध्ये काही शंकराची मंदिर आणि तुळजापूरच्या आमच्या सगळ्या या ट्रिपमध्ये महेश पण होता आमच्याबरोबर. त्याची खूपच म्हणजे मदत झाली.
आता या माढा गावामध्ये आम्ही फक्त मूळ विठ्ठल मूर्ती असलेलं विठ्ठल मंदिर बघायला गेलेलो होतो, कारण आम्हाला ती मूळ विठ्ठल मूर्ती बघायची होती म्हणून आम्ही तिथे गेलेलो होतो. आम्ही या विठ्ठल मंदिराचं शूटिंग करत असताना आम्हाला तिथले स्थानिक ग्रामस्थ भेटले आणि त्या ग्रामस्थांनी आम्हाला असं सांगितलं की या माढा गाव हे प्राचीन गाव आहे किंवा ऐतिहासिक गाव आहे आणि इथे अजून 3 प्राचीन मंदिरं आहेत असं त्यांनी आम्हाला माहिती दिल्यानंतर आम्ही तिथे त्यांच्याबरोबरच गेलो आणि तिथली अजून आम्ही 3 मंदिरं केली. एक होतं माढेश्वरी देवीचं मंदिर जे गावदेवी आहे. त्याच्यानंतर एक मल्लिकार्जुन मंदिर जे अत्यंत सुंदर मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे, ज्या आपल्या व्हिडिओला खूप चांगले व्ह्यूज आलेले आहेत, ते मल्लिकार्जुन मंदिर माढा नावाचा आपला एक व्हिडिओ आहे. त्यानंतर आम्ही तिथे त्याच गावामध्ये दोन महादेवाची दोन जुळी मंदिरं आहेत, उत्तरेश्वर आणि परमेश्वर अशी दोन मंदिरं एकाच प्रांगणामध्ये असलेली मंदिरं आहेत. त्या उत्तरेश्वर परमेश्वर मंदिराचा सुद्धा आम्ही व्हिडिओ केला होता. तिथून आम्ही पुढे सोलापूरला गेलो. सोलापूरमधली दोन महत्त्वाची ठिकाणं किंवा मंदिरं, एक सिद्धेश्वर मंदिर आणि दुसरं मल्लिकार्जुन मंदिर सोलापूर, या दोन्ही ठिकाणची शूटिंग आम्ही केली. ही शूटिंग करण्यासाठी आम्हाला महेशच्या ओळखीचा खूप फायदा झाला. ते सुंदर व्हिडिओ आपले दोन्ही मंदिरांचे झालेले आहेत. आणि तिथून पुढे आम्ही तुळजापूरला गेलो होतो. तुळजापूरमध्ये आम्ही भारतीबुवा मठ नावाचा एक मठ बघितला. तुळजापूरमध्ये जाणाऱ्या 99.99% लोकांना हा भारतीबुवा मठ माहीत नसतो आणि त्याचं महत्त्व माहीत नसतं. ते महत्त्व काय आहे ते मी तुम्हाला आत्ता ह्या व्हिडिओमध्ये सांगत नाहीये. तुम्हाला विनंती आहे की हे माढा गावामधले 4 मंदिरं, त्याच्यानंतर सोलापूरमधली 2 मंदिरं आणि तुळजापूरमधला भारतीबुवा मठ याचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती आपण तुळजापूर दर्शन नावाची, सोलापूर तुळजापूर नावाची एक प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन ते व्हिडिओ बघा, तुम्हाला ते सुद्धा व्हिडिओ खूप आवडतील. आणि विशेषतः भारतीबुवा मठाचा आपला जो व्हिडिओ आहे तो नक्की बघा, कारण तुम्ही पुढच्या वेळेला जेव्हा तुळजापूरला जाल त्यावेळेला त्या व्हिडिओचा तुम्हाला खूप उपयोग होईल. जे दर्शक नवीन पहिल्यांदा चॅनलवरती आपले आलेले असतील, असे पण बरेच दर्शक असू शकतील की जे पहिल्यांदा आपला चॅनल बघतायत, त्यांच्यासाठी थोडीशी आम्ही माहिती देत आहोत. त्यानंतर आम्ही छोटे छोटे सिंगल सिंगल व्हिडिओ म्हणजे सिंगल सिंगल मंदिरांचे बरेच व्हिडिओ केलेले आहेत. आतापर्यंत आपल्या चॅनलवरती जवळपास 130 व्हिडिओ झालेले आहेत, म्हणजे या सगळ्या मंदिरांचे मिळून 130 व्हिडिओ झालेले आहेत. त्यामध्ये बरेचसे 90-95% तर मंदिरांचेच व्हिडिओ आहेत, पण त्यातल्या काही प्रवासाचे सुद्धा आपले व्हिडिओ आहेत आणि हे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. सिंगल सिंगल प्राचीन मंदिरं जर बघितली तर आपला कोळे नरसिंगपूर नावाचा व्हिडिओ खूप सर्वात आपला टॉप परफॉर्मर व्हिडिओ झालेला आहे, ज्याला जवळपास 4.5 लाख व्ह्यूज आतापर्यंत आलेले आहेत. 1,500हून जास्त लाईक्स त्या व्हिडिओला आलेले आहेत आणि कॉमेंट्स त्याच्यापेक्षा जास्त आलेले आहेत. हा खूप सुंदर व्हिडिओ आपला झाला होता. त्या कोळे नरसिंगपूरला मी, महेश आणि चिन्मय आम्ही तिघंजण गेलो होतो. खूप छान व्हिडिओ आहे तो पण तुम्ही बघितला नसेल तर बघा. कोळे नरसिंगपूर नंतर आमचे चांगले झालेले व्हिडिओ जर तुम्हाला सांगायचे, अगदी हायलाइट्स म्हणून सांगायचे झाले म्हटलं तर चांगावटेश्वर नावाचा सासवडजवळच्या मंदिराचा व्हिडिओ आहे, अत्यंत सुंदर व्हिडिओ आहे. साताऱ्याजवळच्या किकली गावामधल्या भैरवनाथ मंदिराचा व्हिडिओ आपला अत्यंत सुंदर झालेला आहे, जे अत्यंत प्राचीन मंदिर आहे आणि खूप सुंदर शिल्पकाम त्या भैरवनाथ मंदिरामध्ये आहे.
आणि त्यानंतर आपण रामदरा असेल किंवा वाघोलीचं वाघेश्वर मंदिर असेल, नारायणपूरचं नारायणेश्वर मंदिर असेल, सासवडचं संगमेश्वर मंदिर असेल, अशी अनेक मंदिरं आपण जाऊन बघितली आणि या प्रत्येक मंदिराचे सुंदर व्हिडिओ आपण तयार करून आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. आपल्याच चॅनलवरती प्राचीन मंदिरे नावाची एक प्लेलिस्ट आहे. या प्राचीन मंदिरे नावाच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला हे सर्व प्राचीन मंदिरांचे व्हिडिओ बघायला मिळतील. ती सोडून एखाद्या दर्शकाला समजा एखाद्या पर्टिक्युलर देवतेच्या मंदिरांमध्ये इंटरेस्ट असेल तर त्यांच्या सोयीसाठी म्हणजे तुमच्या सोयीसाठी आम्ही महादेव मंदिरे, देवी मंदिरे, त्यानंतर विष्णूची मंदिरे आणि अन्य मंदिरे, मठ अशा पण प्लेलिस्ट बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला फक्त महादेवाची मंदिरं बघायची असतील तर तुम्ही महादेवाची मंदिरं सुद्धा त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. त्याप्रमाणेच देवीची आणि विष्णूची मंदिरं त्या त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता.
आम्ही तुम्हाला नेहमी विनंती करतो की आमच्या व्हिडिओला नेहमी कमेंट्स करत जा.
ही कॉमेंट्स करण्याची विनंती अशासाठी असते की त्याच्यामध्ये दोन उद्देश आहेत. एक तर तुम्ही कॉमेंट केल्यानंतर तुमचं नाव आम्हाला दिसतं आणि कोणी व्हिडिओ बघितला आणि कॉमेंट कोणी केली याचं नावासकट आम्हाला दिसतं, म्हणजे आम्हाला समजतं की तुम्ही हा व्हिडिओ बघितला. नुसतंच लाईक केलं तर आम्हाला नाव समजत नाही, फक्त नंबर ऑफ लाईक्स किती आले तेवढंच फक्त समजतं, नाव कोणी लाईक केलं हे आम्हाला समजत नाही. त्यामुळे आम्ही कॉमेंट करण्याची विनंती करत असतो. आणि दुसरं महत्त्वाचं कारण असं असतं की ही आपली प्राचीन मंदिरं म्हणजे आपलं भारताचं सौंदर्य, जी आपली टॅगलाईन आहे की चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला, हे भारताचं सौंदर्य आणि वैभव जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपोआप पोहोचण्यासाठी तुम्ही केलेल्या कॉमेंट्सचा खूप उपयोग होतो. जेवढ्या कॉमेंट्स त्या पर्टिक्युलर व्हिडिओला जास्त येतील तेवढा तो व्हिडिओ ऑटोमॅटिकली यूट्यूबकडून इतर नवीन दर्शकांना दाखवला जातो. त्यामुळे आपली ही भारतातली, महाराष्ट्रामधली आणि महाराष्ट्राबाहेरची प्राचीन मंदिरं जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपोआप पोहोचण्यासाठी तुमच्या कॉमेंटची खूप आवश्यकता आहे. म्हणून आम्ही ही कॉमेंट करण्याची विनंती तुम्हाला करत असतो. कॉमेंटवरून विषय निघाला म्हणून काही दर्शकांचे विशेष आभार मानले पाहिजेत की जे दर्शक, मी आता नावं घेत नाहीत कारण असे बरेच दर्शक आहेत, जे दर्शक आवर्जून प्रत्येक व्हिडिओला कॉमेंट करतात, काहीतरी सुंदर लिहितात. काही दर्शक आम्हाला सूचना सुद्धा देतात, आमच्या झालेल्या चुका सुद्धा सांगतात. आम्हाला दिलेल्या सूचना आणि आमच्या झालेल्या चुका सुद्धा स्वागतार्ह आहेत. तुम्ही आम्हाला सूचना पण देऊ शकता, आमच्या चुका झाल्या असतील तर त्याही दाखवू शकता. आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे तुमच्या भागामधील जर अशी कुठली प्राचीन मंदिरं तुम्हाला माहिती असतील तर ती त्यांची नावं आणि त्यांची लोकेशन तुम्ही कॉमेंटमध्ये लिहिली तर आम्हाला भविष्यामध्ये त्या मंदिरांमध्ये जाऊन त्यांचे व्हिडिओ बनवायला उपयोग होतो. त्यामुळे तुम्ही नवीन मंदिरांची नावं, लोकेशन सुद्धा कॉमेंटमध्ये लिहित जा, ही आपल्याला विनंती आहे. तर मी सांगत होतो तो विषय की काही दर्शक असे आहेत की जे आवर्जून प्रत्येक व्हिडिओला कॉमेंट करतात, त्या दर्शकांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत, कारण तुमच्या कॉमेंटचा आम्हाला उपयोग होतो.
आभारी आहे.
तुमच्या मी जेव्हा म्हणतोय त्यावेळेला पर्टिक्युलरली तुम्ही आत्ता व्हिडिओ बघत आहात, मी तुमच्याबद्दलच बोलतोय असं समजा. मी तुमच्यासाठीच कृतज्ञता व्यक्त करतो आहे. आता आपला पुढचा मुद्दा, आमच्याशी जर संपर्क करायचा असेल तर दोन मार्ग तुमच्याकडे आहेत. प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा मेल ID दिलेला असतो. आपल्या चॅनलवरती होमपेजवरती गेलात आणि तिथून अबाउटमध्ये गेलात तर तिथे सुद्धा तुम्हाला माझा मेल ID मिळेल. आणि शिवाय तुम्ही फेसबुकवरती जाऊन जर केदार खळदकर सापडले तर तुम्हाला इझिली माझं प्रोफाईल तिथे सापडेल. केदार खळदकर नावाने शोधा, माझा फोटो आणि माझं प्रोफाईल तुम्हाला सहज ओळखता येईल. तुम्ही ह्या दोन मार्गांमधून आमच्याशी संपर्क करू शकता.
तुम्हाला नम्र विनंती आहे की असंच भारतीय संस्कृतीवर आणि आमच्यावर प्रेम करत अवश्य राहा.
म्हणजे पूजाला म्हणायचंय की आपण भारतीय संस्कृतीवरती तर प्रेम करतोच, पण भारतीय संस्कृतीचा आम्ही प्रचार करत आहोत, प्रसार करत आहोत. त्यामुळे आमच्या चॅनलवरती सुद्धा असंच प्रेम करत राहा आणि आम्हाला असंच सहकार्य, आशीर्वाद देत राहा, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि आपली नेहमीची विनंती तर तुम्हाला असतेच की आमच्या या भारतीय संस्कृतीच्या प्रसाराच्या कार्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा. सहभागी होण्यासाठी सोपा मार्ग आहे, प्रत्येक व्हिडिओला एक लाईक करा, एक छोटीशी कॉमेंट प्रत्येक व्हिडिओला आवर्जून करत जा. आमच्या केदार पूजा प्रवास चॅनलला जर अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा, ही आपल्याला हृदयपूर्वक प्रार्थना आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.